केवायसीच्या कारणाने सप्टेंबरच्या हप्त्याला उशीर होणार का? त्यानंतर सप्टेंबरचा हप्ता हा आमच्या खात्यावर कधी जमा होणार? आणि जर उशीर होत असेल तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रितपणे आमच्या खात्यावर जमा होणार का? त्यानंतर जर केवायसी केली नाही तर सप्टेंबरचा हप्ता आम्हाला मिळणार नाही का? ज्या महिलांची केवायसी झाली असेल त्याच महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळणार का? एकंदरीतच जसा सप्टेंबरचा हप्ता संपला, लाडक्या ताईंच्या मनात बरेचसे प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर लाडक्या ताईंनो, या सर्व प्रश्नांचं निवारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण सप्टेंबरच्या हप्त्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, तर E-kyc करण्यासाठी बऱ्याच महिलांना अडचणी येत आहे. काही महिलांना पहिला OTP येत नाही, तर काही महिलांना दुसऱ्या OTP साठी अडचणी येत आहे. तर दुसऱ्या OTP साठी जी अडचण येत आहे तर त्यात अशी अट टाकलेली आहे की पती किंवा वडील. तर काही महिलांना पती नाही आणि वडील सुद्धा नाही आणि दोनच ऑप्शन आहे, त्यात तिसरा ऑप्शन नाही. आपल्या मतानं जर आपण काही तिसरा ऑप्शन किंवा आई किंवा भावाचा जर आधार कार्ड टाकून जर OTP घेतला तर काही त्रुटी येईल का? त्यामुळे लाडक्या ताईंना केवायसी करण्यासाठी बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तर काही वेळेला ही वेबसाईट सुद्धा सुरळीत चालत नाही, त्यामुळे बऱ्याच महिलांची E-kyc अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही. तर त्यांना अशी चिंता वाटत आहे की जर आमची केवायसी पूर्ण झाली नाही तर आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा बंद होईल. तर सर्वप्रथम पाहून घ्या लाडक्या ताईंनो, E-kyc करण्यासाठी तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही 2 महिन्यात कधीही E-kyc करू शकता. सध्याच ती साईट सुरळीत चालत नाही. त्यानंतर वडील आणि पती याशिवाय तिसरा ऑप्शन नाही, तर सरकार या वेबसाईटमध्ये दुरुस्ती करून तुम्हाला काही ना काहीतरी नवीन ऑप्शन देणार आहे. तर लाडक्या ताईंनो, सध्याच तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. आणि त्यानंतर बऱ्याच लाडक्या ताई अशा विचारत आहे की जर केवायसी केली नाही तर सप्टेंबरचा हप्ता आमच्या खात्यावर जमा होणार नाही का? तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला बिलकुल टेन्शन घ्यायचं काम नाही. केवायसी न करता तुमच्या खात्यावर सप्टेंबरचा हप्ता हा जमा होणार आहे आणि अजूनपर्यंत GR निघाला नाही. तर तुम्हाला मी एक संभाव्य तारीख सांगतो, ज्याप्रमाणे मी मागच्या हप्त्याच्या वेळेस सांगितलं होतं त्याचप्रमाणे या हप्त्याच्या वेळेस सुद्धा तुम्हाला मी एक संभाव्य तारीख सांगतो. जवळपास 7 ते 8 तारखेच्या जवळ तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता जमा होणार आहे. आणि बऱ्याच लाडक्या ताईंचे प्रश्न होते की सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रित जमा होईल का? तर याचं सरळ सरळ उत्तर आहे नाही. लाडक्या ताईंनो, तुम्हाला फक्त सप्टेंबरचा हप्ताच एक हप्ता जमा होणार आहे, ते सुद्धा अजूनपर्यंत GR प्रसिद्ध झालेला नाही, त्यामुळे थोडासा उशीर होईल, पण 7 ते 8 तारखेच्या दरम्यान तुमच्या खात्यावर सप्टेंबरचा हप्ता जमा होणार आहे आणि सप्टेंबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला केवायसी ची गरज लागणार नाही. आणि त्यानंतर कोण महिला यात पात्र असणार, तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, ज्या महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला सप्टेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. त्यानंतर ज्या महिलांची अंगणवाडी सेविकेने तपासणी केली होती, ज्या महिला जून जुलै महिन्यापासून त्यांना पैसे मिळाले नव्हते, तर त्या सुद्धा ज्या आता पात्र झाल्या असतील तर त्या महिलांना सुद्धा या महिन्यात पैसे मिळण्याचे चान्स आहे. लाडकी बहिणीचे त्यांचे जे 3-4 महिन्याचे पैसे बाकी आहे ते सर्व पैसे त्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. पण अजूनपर्यंत कुणीही अधिकृतपणे याबाबत सूचना दिलेली नसल्या कारणाने जोपर्यंत सप्टेंबरचा हप्ता जमा होत नाही तोपर्यंत त्या महिलांना सुद्धा वाट पाहावी लागणार आहे. तर एकंदरीतच तुम्हाला माहिती समजली असेल लाडक्या ताईंनो. मी एकदम शॉर्टकट मध्ये तुम्हाला सर्व माहिती एकदा पुन्हा समजावून सांगतो की सप्टेंबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला E-kyc ची गरज नाही. E-kyc तुम्हाला 2 महिन्यात तुम्ही कधीही करू शकता आणि सध्या E-kyc ची जी वेबसाईट आहे ती सुरळीत चालत नाही. त्यात वडील आणि पती हे दोनच ऑप्शन असल्या कारणाने ज्या महिलांना पती नाही, वडील नाही, त्यांनी तिसरं ऑप्शन कुठं पाहायचं, तर त्यासाठी सुद्धा सरकार काहीतरी त्यात तिसरा ऑप्शन देऊन तुम्हाला ती वेबसाईट पुन्हा सुरळीत करून देईल. आज 15 दिवस झालेले आहेत तरी बऱ्याच महिलांची E-kyc झालेली नाही. त्यामुळे ज्या महिलांची KYC झाली नसेल त्यांनी सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही. तुमची E-kyc झाली का? ज्या महिलांची झाली नसेल त्यांनी मला कमेंटमध्ये आपलं नाव, गाव आणि जिल्हा नक्कीच पाठवायचा आहे. आणि ज्या महिलांची KYC झाली असेल त्या महिलांनी सुद्धा आपलं नाव, गाव आणि जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच टाकायचा आहे. आणि त्यानंतर काही महिला विचारत होत्या की 2 हप्ते मिळेल का, तर तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रित मिळणार नाही. फक्त एकच सप्टेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर जवळपास 7-8 तारखेच्या जवळपास मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला नेहमीच थोडक्या शब्दात सविस्तरपणे माहिती समजावून सांगितलं जाते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा फक्त Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.